हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पंढरपूरला जाणार आहेत सासूबाई, तर त्यांना करायचं आहे तिथे नमकीन शंकरपाळी आणि इथे मुलांना खायच्या होत्या गोड शंकरपाळ्या. तर दोन्ही पण पीठं मळवून ठेवली आहे.
तर इथे ना हे शंकरपाळीसाठी पीठ मळलेलं आहे, खारी शंकरपाळी आणि हे गोड शंकरपाळी. तर खारी शंकरपाळीमध्ये ना आपण जिरी पाण्यामध्ये उकळून टाकलेली आहे आणि तुपाचं मोहन आणि त्यानंतर ना मीठ. तर अशी शं खारी शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं आहे. चला आपण आता करून घेऊया.
तर इथे हेमा आता लाटून घेते. गोड शंकरपाळ्यांना करायला वेळ लागत नाही, परंतु भा तळण्यासाठी त्याला वेळ लागतो. तर ती लाटून देते आणि मी आता इथे तळून घेणार आहे. तेल पण तळण्यासाठी ठेवलेलं आहे.
तर ह्या गोड शंकरपाळ्या असंच खाण्यासाठी केलं मुलांना घरी.
गरम व्हायला.
आणि खारी शंकरपाळ्या चहासोबत पण खायला छान लागतात, त्यामुळे त्या पण केल्या. इथं तळून घेते. इकडं तर तेल तापायला ठेवलं. गोड शंकरपाळे मी आधी तळून घेणार आहे. पाहू शकता तेल पण तापलंय. इकडं पहा झाडं आणलेली आहेत, तर मस्त झाडं लावण्याचं काम चाललेलं आहे. शोची झाडं आहेत साईडने लावण्यासाठी. वारं खूप सुटलंय, पाऊस तर काही आहे ना, पण वातावरण तर पावसाचं झालंय, पण भरपूर असं वारंच चालू झालंय. मस्त अशा आम्ही इथं शंकरपाळ्या केल्यात. इकडे तळायचं काम चाललंय. मला लाटून घेते. इकडं आमची आरू खाऊन घेते, शाळेतून आलेली आहे आत्ताच. आहे का नाही आरू? गोड झाल्यात का? होय ग, गोड आहेत का?
तर इथे ना आम्ही एक व्हिडिओ पाहिला होता मोबाईलवरती, तर असं तयार केलं होतं गव्हाच्या पिठाचं आणि मैद्याचं, चंपाकली म्हणून ह्याला बोलतात. तर आम्ही पण तसं केलं होतं, मस्त लागतं. आणि तर असेच आम्ही थोडे दहा बारा केले होते. तर ते चहासोबत पण खाऊन पाहिले तर छान लागतात, खारीसारखे मस्त. इथं हे एकच करून पाहिलं येत होतं, म्हटलं शेवट करूया आणि त्यानंतर मग शंकरपाळ्या करून घेतल्या. तर शेवट पहा तुम्ही, मस्त ते केलेलं आहे आम्ही चंपाकली.
ते गोड शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत पूर्ण. आणि त्यानंतर इथं आता मी खाऱ्या शंकरपाळ्या तळून घेते. हे पण छान अशा फुगल्यात, मस्त झालं. तर खाऱ्या नमकीन शंकरपाळ्या पाळी पहा मस्त कुरकुरीत होतात त्या आणि खारी बिस्किटासारख्याच लागतात छान.
आता इथे दोन्ही पण शंकरपाळ्या माझ्या तळून झालेल्या आहेत, थोड्याच राहिल्यात आता. आणि त्यानंतर आता आम्ही पहा चंपाकली कशी करतो ते, ह्याच पिठाची केलेली आहे आम्ही, मैद्याची. मस्त लागत होती बरं का.
हम्म? काय? गारे झाले.
तर इथं शंकरपाळ्या आपण तळल्या होत्या, त्यामुळे तेल जास्तच हे झालेलं आहे, तर काळपट झालेलं आहे. आणि पाहू शकता आता आपलं चंपाकली तळायला टाकली आहे, तर मस्त त्याच्या लेयरसुद्धा दिसत आहेत आणि छान अशी भाजलेली आहे खरपूस. तर याच पद्धतीने आता आम्ही करून घेतो चंपाकली आणि पहा तुम्ही पण ट्राय करून घरी आणि चहासोबत खा. आम्ही पण खाणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पुढे पहा. तर कशी बनवायची ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, कसा आकार द्यायचा ते.
हम्म? हम्म. झूम केलं.
तर इथे ना गोड शंकरपाळ्याच्या पिठामुळे ना थोड्या माशा झालेल्या आहेत, तर त्या तुम्ही थोड्या इग्नोर करा. तर अशा माशा नसतात एवढ्या, पण गोडमुळे झालेल्या आहेत.
हम्म?
तर अशी आपली चंपाकली तयार करायची खूप सोपी आहे आणि तळल्यानंतर मस्त अशा त्याच्या लेयर दिसतात.
अगोदर शंकरपाळ्या ते तळल्यामुळे तेल काळं झालं. मैद्याचं त्याचं.
लहान गॅसवरती छान अशा खरपूस तळून घ्यायच्या, म्हणजे छान अशा क्रिस्पी लागतात, चहासोबत सेम खारीसारख्याच लागतात. आणि आता पूर्ण सर्व तळून झालेलं आहे, इथे पाहू शकता. आणि आता इकडे हेमानी चहा पण ठेवलेला आहे, पाच वाजलेत. तर आम्ही मस्त अशा चहासोबत आता खाणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
त्यानंतर ह्या खाऱ्या मस्त लागतात चहासोबत. आता आम्ही चहा पण ठेवतो. आणि हा क्रीम गोलबा.
आपण टाकतो. आणि इथे चहा ठेवला आता आम्ही. मस्त चहासोबत शंकरपाळ्या आपण खातो. पाच वाजले पाच वाजलेले आहेत आता. चहाचा टाइम पण झालाय. चला आता आपण झाडं लावलेली बघूया. हे पाम ट्री लावलेले आहेत आज. आम्ही मोगऱ्याची लावलेली, त्यानंतर ना काल ही गुलाबाची पण आणलेत. मस्त आले.
गुलाबाची पण झाडं काल आणलेली होती, तर ती पण आता लावणार आहेत कुंड्यांमध्ये. आणि ही पहा मस्त असं आपण त्या दिवशी लावलेलं जास्वंदाच्या झाडाला फुलं पण आली.
कट करायचं त्याला, मोठं काय लावून द्यायचं, कट करायचं तेवढंच.
खूप असं वारं सुटलंय बाहेर.
फांद्या टाकायच्या.
फुल झाडं मस्त अशी दिसत आहेत लावल्याच्या नंतर मस्त शो आलेला आहे बंगल्याला.
कशी दिसत आहेत झाडं नक्की सांगा.
आणि चला तर मग अशीच सगळी झाडे लावलेली आहेत.
आमची पहिली झाडं आहे तिथे लावली होती, तर ती काढून.
आणि आता आपला चहा पण उकळलाय. मस्त असा आपण चहा आता घेऊ. आणि इथे चहा पहा मस्त असा घट्ट झालेला आहे आमच्या घरच्या दुधाचाच आहे. तर छान असा आलं टाकून केलेला चहा. आणि ते पहा मस्त असं आपण सजून घेऊयात डिश आणि त्यानंतर न खाऊया. तर इथे चंपाकली कशी दिसते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मी इथे चहा आणि मस्त अशी आपली चंपाकली पाहू शकता. मस्त आपण अशी बुडून चहामध्ये खाऊ शकतो.
चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
चहासोबत खूप छान लागते. पण ट्राय करा अशी शंकरपाळ्या करताना चंपाकली मस्त लागते.